Shri Swami Samarth. तुमचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप आनंदाचा, सुखाचा जावो आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. जर स्वामी माऊली तुम्हाला खूप वाट पाहायला लावत असतील, म्हणजे कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी जर वाट पाहावी लागत असेल तर त्यासाठी तयार राहा, कारण तुम्ही जे मागितले आहे त्यापेक्षा जास्त काही स्वामी तुम्हाला देणार आहेत. तुम्ही एवढी काळजीत विचारात राहू नका, कारण ज्यांनी आपल्याला जीवन दिलं त्यांनी आपल्याला जीवनाबद्दल काहीतरी विचार केलाच असेल ना. आपण खूप काळजी करतो की स्वामी महाराज माझी इच्छा पूर्ण करत नाही आहेत, पण स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामी आपल्यासाठी सर्व काही चांगलंच करत असतात आणि करत राहतील. स्वामी म्हणतात, तू कोणाला दुःख देऊन देऊन स्वतःच्या आनंदासाठी माझ्याकडे प्रार्थना करू नकोस. त्याऐवजी तू कोणाला क्षणभरही सुखी केलं, आनंदी केलं, तुला तुझ्या दुःखाविषयी चिंता करायची गरज भासणार नाही. स्वामी म्हणतात, जेव्हा दुःख आणि कटू शब्द हे दोन्ही गोष्टी तुम्हाला सहन करता यायला लागल्या असं तुम्हाला वाटेल, तेव्हा समजून जा की खऱ्या अर्थाने जीवन कसे जगायचे हे तुम्हाला समजले आहे. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, जीवन हा सुखदुःखाचा प्रवास आहे. दुःखी असाल तर थोडा धीर धरा, कारण पुढे तुझे चांगले चांगले दिवस येणार आहेत. तुझे आयुष्य सकारात्मक वळण घेणार आहे. पुढील अश्रू तुझे आनंदाचे अश्रू असणार आहेत. स्वामी आई, मला तुझे मूल संबोधल्याबद्दल धन्यवाद. माझी बाजू घेतल्याबद्दल धन्यवाद. आयुष्याच्या आणखी एका दिवसासाठी धन्यवाद. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. स्वामी म्हणतात, मी जगाचा प्रकाश आहे. जर तुम्ही माझे अनुसरण केले, माझ्या दाखवलेल्या मार्गावर चाललात तर तुम्हाला अंधारात चालावं लागणार नाही, कारण तुमच्याकडे जीवनाकडे नेणारा प्रकाश असेल. स्वामी तुमच्या जीवनातून दुःख काढून टाकत आहेत. प्रेम तुमच्या मार्गावर येत आहे. पैसा तुमच्या मार्गावर येत आहे. तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त आनंदी होणार आहात. स्वामी म्हणतात, थोडे थांबा. ब्रह्मांडाने तुम्हाला एवढी वाट पाहायला का लावली ते तुम्हाला समजेल. ब्रह्मांड जे काही करत आहे त्याची तुम्ही कधी कल्पनाही करू शकत नाही किंवा ज्याचा कधी तुम्ही विचारही करू शकत नाही त्या पलीकडे आहे. सहमत असाल तर स्वामी आई टाईप करा.
तुम्ही हा संदेश योगायोगाने वाचत नाही. तुम्ही वाचत आहात कारण हे तुमच्यासाठी मीच पाठवला आहे. जे तुझ्या नशिबात नाही तेही मी तुला मिळवून देईल. स्वामी म्हणतात, ज्या संधीचा तू आजपर्यंत वाट पाहत होतास ती संधी मी तुला मिळवून देणार आहे. मी तुझ्या आयुष्यात काहीतरी आश्चर्यकारक करणार आहे. पुढे चालत राहा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि ज्यांना कोणाला मोटिवेशनची गरज आहे त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, कारण का माणसाला प्रत्येकालाच मोटिवेशनची गरज असते. असं नाही की आज मोटिवेशनचे व्हिडिओज किंवा आपण काही वाचलं तर आपण नेहमीच आयुष्यभर मोटिवेट राहू. आपण सुख दुःख हे चालत असतात, कारण का आपलं मन हे आपल्याला कधी खूप टेन्शनमध्ये पाडतं आणि कधी असं वाटतं की आपल्याला काहीच टेन्शन नाही आहे. त्यामुळे मोटिवेशनची आपल्याला नेहमीच गरज असते. सुख दुःख हे लाईफमध्ये येतच असतात आणि स्वामींवर विश्वास ठेवा. असं नका मानू की आपली इच्छा आता खूप दिवस झालं स्वामी पूर्ण करत नाही आहेत म्हणजे आपण स्वामी सेवा करायला नको. स्वामी सेवा करत राहा, त्याला खंड पाडू नका. नामस्मरण करा. नामस्मरण म्हणजे एक प्रकारचं मेडिटेशनच आहे. आपण ज्या प्रकारे मेडिटेशन केल्यामुळे आपल्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म आपल्याला फील होते, त्याचप्रमाणे स्वामींचं नामस्मरण केल्यामुळे आपण पॉझिटिव्ह राहतो. आणि हे प्रकारचं ब्रह्मांडामध्ये जसं ब्रह्मांड एक मिररसारखं आहे. आपण जर निगेटिव्ह एनर्जी पाठवत राहिलो तर आपल्याकडे नेहमी निगेटिव्ह एनर्जी येईल आणि आपण दुःखी राहू. पण आपण जर हेच जर पॉझिटिव्ह वेने जर आपण नामस्मरण केलं, स्वामींची सेवा केली आणि आपण नेहमी म्हणलं की मी खूप आनंदात आहे, सुखात आहे आणि स्वामी महाराज मला नेहमी सुखात आणि आनंदात ठेवतात आणि स्वामी महाराजांवर जर आपण सगळं काही सोडलं आणि स्वामी सेवा आणि आपले जर कर्म चांगले ठेवले तर स्वामी महाराज आपल्याला कधीच दुःखात पडू देणार नाहीत. आणि स्वामी महाराज कधी कधी आपली परीक्षाही घेतील. जर सुख दुःख आलं तर दुःखामागे सुख हे येईलच, हा विश्वास आपला स्वामींवर असायला हवा. आणि मॅनिफेस्टेशन म्हणजे आपण जे विचार करतो तेच आपल्यासोबत होतं. त्यामुळे आपण चांगलाच विचार करायला हवा की आपण नेहमी आनंदात आहे राहोत. असं नाही म्हणायला पाहिजे की मी नेहमी माझ्यासोबत असं का होतं, मी दुःखीच आहे, माझ्याच लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत. प्रॉब्लेम्स हे प्रत्येकाच्याच लाईफमध्ये असतात, पण आपले स्वामी महाराज आपल्यासोबत असल्यामुळं त्या प्रॉब्लेम्सला टॅकल कसं करायचं, सॉल्व कसे करायचे हे स्वामी महाराज आपल्याला बळ देतात. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींवरचा तुम्हाला काय अनुभव आला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. स्वामी महाराज नेहमी आपल्यासोबत आहेत हा विश्वास मात्र आपला दृढ असायला हवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि तुमचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि आपला स्वामी परिवार असाच मोठा होत राहो.